महिलांना सरकारकडून 3 लाख बिनव्याजी कर्ज मिळतंय. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कर्ज म्हटलं तर त्याच्यावरती व्याज लागतो. परंतु सरकारची अशी योजना आहे ज्यामध्ये महिलांना 3 लाख रुपये कर्ज मिळतं आणि त्याच्यावरती व्याजदरही नसतो. नेमकं कोणती योजना आहे तेच जाणून घेऊया चला. आज देशभरातील अनेक महिला व्यवसाय क्षेत्रामध्ये आहेत, तर काही महिलांना आजही व्यवसाय करण्याची इच्छा असते, परंतु घरातील आर्थिक अडचणीमुळे ते व्यवसाय करू शकत नाही. अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकार कायम वेगवेगळ्या योजना राबवत असते, ज्यापैकी एक योजना म्हणजे उद्योगिनी योजना. महिलांना आर्थिक उत्कर्ष हवा, त्यांना आत्मनिर्भर होण्यासाठी उद्योगिनी योजना सुरू करण्यात आली आहे. पूर्ण कर्ज महिलांना बिनव्याजी दिले जाते, म्हणजे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं व्याज लागत नाही. तसेच जर व्यवसाय चालला नाही तर कर्ज देखील माफ होते. उद्योगिनी योजनेमधून महिलांना 3 ते 5 लाख रुपये कर्ज मिळते. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच दिव्यांग महिलांना या कर्जामध्ये प्रथम प्राधान्य दिलं जातं. तसेच सर्व महिलांना बिनव्याजी कर्ज दिले जाते. कर्ज दिलेल्या योजनामध्ये ब्युटी पार्लर व्यवसाय, चहा कॉफी पावडर व्यवसाय, टावेल निर्मिती उद्योग, वही कारखाना, मसाले उद्योग, कापूस धागा उद्योग, दूध व्यवसाय असे अनेक व्यवसाय या योजनेमध्ये मोडतात. या योजनेचे लाभ घेणाऱ्या महिलांचं आर्थिक उत्पन्न 1 ते 1.5 लाखापेक्षा कमी असायला हवे. याशिवाय कर्जासाठी अर्ज करणाऱ्या महिलांचं वय 18 ते 45च्या मध्ये असायला हवे. तसेच शासनाकडून सर्व महिलांना या कर्जामध्ये 30% सूट दिली जाते. म्हणजेच की महिलांना या कर्जामधून सूट पण दिली जाते आणि कोणत्याही प्रकारचं व्याजही लागत नाही. कृपया करून कोणतीही महिला कर्ज काढून व्यवसाय करण्याचा विचार करत असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. आणि या योजनेबद्दल आपण कोणत्याही सरकारी बँकेमध्ये जाऊन चौकशी करू.